नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodies life मराठीवर तुमचं सगळ्यांचे स्वागत आहे. तर म्हटलं चला छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता इथे ना मी आज आहे ना सगळ्या भाज्या आणायला गेलेली होती, कारण की ना डब्याला पण भाज्या लागतात आणि त्याचबरोबर आहे ना उद्या आहे केळवण. तर मागच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगितलंच होतं की माझ्या नंदेच्या मुलाचं आहे ना लग्न आहे, तर त्याबद्दलच आहे ना मग मी आता आहे ना केळवण ठेवलेलं आहे उद्या. सो मग आजच आहे ना मी या सगळ्या काही भाज्या घेऊन आलेली आहे, खास करून केळवणासाठी नाही आहे म्हणजे, तर कसं डब्याला आणि त्याला पण लागतात आणि थोड्या थोड्या भाज्या काही शिल्लक आहे. तर मग मी पहिले ना भाज्या घेऊन आले आणि त्याच्यानंतर सगळ्या भाज्या ना धुवून ठेवते मी, म्हणजे मग कसं सकाळी डब्याला पण आहे ना पटकनी बरं पडतं चिरायला वगैरे. आणि मग मी असं आहे ना डब्यामध्ये ठेवत असते फ्रीजमध्ये. तर आता आहे ना हा हा जो व्हिडिओ येतो आहे ना तुम्हाला, हा दुसऱ्या दिवसाचा आहे, म्हणजे ज्या दिवशी केळवण आहे त्या दिवसाचा. सो आता इथे ना पहिले सुरुवातीला मी काय करणार आहे, सगळ्या भाज्या ना चिरून घेते आहे, म्हणजे मी जशा आपल्याला ज्या भाज्या करायच्या आहेत त्या भाज्यांचं आहे ना सगळं पहिले ना चिरून वगैरे ठेवणार आहे, म्हणजे मग पटापटा आपल्याला फोडण्या देता येईल. तर मग आज रविवार आहे, तर रविवारीच मुद्दामून ठेवलं आहे, म्हणजे कसं यांना सगळ्यांना सुट्टी पण असते आणि मग सगळ्यांना कसं एन्जॉय करता येतं, म्हणून मग आज रविवारीच ठेवलं आहे मी केळवण. तर आता इथे ना सुरुवातीला सगळं काही काढून घेते आहे मी सगळ्या भाज्यांचं, परत पुलाव करणार आहे मी, म्हणजे काय काय बनवणार आहे मी ते सगळं काही रेसिपीनुसार तुम्हाला सगळं काही दाखवणार आहे. तर पहिले इथं आहे ना सगळं काही काढून घेते आहे मी आणि चिरून घेणार आहे. आता तुम्ही बघितलंच मी सगळ्या भाज्या धुवून ठेवलेल्या होत्या, त्याच्यामुळं आता धुण्याची वगैरे पण मला गरज नाही, फक्त ची भाज्या आहे ना ह्या कट करायच्या आहे. आणि इथं मेथीची भाजी बघत होती मी करायची का नाही, पण म्हटलं न नंतर ठरवूया. आता ह्या दोन भाज्या केल्यानंतर आहे ना मी ठरवणार आहे मेथीची भाजी करायची का नाही. सो मग पहिले ना मी आज बनवणार आहे पनीरची भाजी, कारण की पनीर आहे ना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतं, त्याच्यामुळं पनीर बनवणार आहे आणि त्याचबरोबर पुरी भाजी. तर पुरी भाजी पण आहे ना म्हटलं वेगळं काहीतरी ह्यावेळेस ठेवूया, दरवेळेस आपण पनीर किंवा अशा दुसऱ्या भाज्या ठेवतोच, म्हणजे पुरी भाजी ना सगळ्यांना आवडते आणि म्हणून म्हटलं ना ह्यावेळेस ना आपण पुरी भाजी ठेवूया, त्याचबरोबर पनीरची भाजी, पुलाव, वरण भात आणि ना खीर बनवणार आहे मी. आणि त्याचबरोबर आहे ना अजून एक स्वीट आहे ना तर गुलाबजामुन, तर ते माझी ना एक मोठ्या नणंद आहेत ना त्या खूप छान बनवतात, तर त्यांनाच आहे ना मी सांगणार आहे गुलाबजामुन बनवायला, म्हणजे त्यांनी ऑलरेडी बनवून ठेवलेले आहेत, तर ते आता आहे ना येताना घेऊन येतील गुलाबजामुन ते, तर म्हणजे ते आलं ना की तुम्हाला दाखवेलच मी. तर आता इथे ना बघा मी सगळं काही चिरून ठेवलेलं आहे, भाज्यांची तयारी जी करून ठेवलेली आहे. तर आता आहे ना ही पुरी भाजीचं होतं आणि त्याचबरोबर आता मला मसाला पण करून ठेवायचा आहे.
पनीरचा. आणि इथं बटाटे पण मी उकडून ठेवलेले आहे. साईडला मी ना वरण लावलेलं होतं. तर आता सुरुवातीला पनीरच्या भाजीचा आहे ना मी मसाला आहे ना फ्राय करून घेते. म्हणजे पहिले ना कांदा थोडासा फ्राय केला, म्हणजे तेल टाकलं थोडंसं. त्याच्यानंतर लगेच याच्यामध्ये टमॅटो, काजू बदाम, ए बदाम नाही सॉरी, काजू आणि मगज बी असतं ना ते टाकणार आहे. त्याचबरोबर आलं लसूण पण आहे ना याच्यामध्येच आहे ना थोडंसं ना फ्राय करून आहे ना याचा मसाला बनवणार आहे. जर तुम्हाला फ्राय जर नसेल करायचं ना तर तुम्ही ना तो थोडंसं ते उकडून पण घेऊ शकतात. छान बारीक पेस्ट करायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर मग आता इथे ना हे मिक्सरमध्ये ना छानपैकी ना बारीक करून घेणार आहे. तर आता इथे ना मी मिक्सरमध्ये ना मसाला बारीक करून घेतला. तर आता इथे मी ना जी पुरी भाजीची जी भाजी आहे ना तर त्याची फोडणी पहिले करून घेते आहे मी. तर आता इथं जिऱ्याची फोडणी दिली आणि त्याचबरोबर आहे ना हे जी तिन्ही पण आहे ना भाज्या किंवा पुलाव करणार आहे ना त्याचे सगळे काही आहे ना खडे मसाले मी काढून ठेवलेले होते. तर मग आता पहिले खडे मसाले टाकले आणि त्याच्यानंतर कांदा टाकला मी चिरलेला. मेन म्हणजे याचं आहे ना कढीपत्ता लागतो ह्या भाजीला. तर मेन म्हणजे ना कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता कधीच विसरायचा नाही भाजीला. त्याची भाजीची चव आहे ना ही कढीपत्त्यानेच येते खरं तर. मग आलं लसूणची पेस्ट हे टाकून घ्यायचं आणि त्याचबरोबर नंतरून आहे ना टमॅटो, कोथिंबीर हे छानपैकी ना परतून घ्यायचं आणि मग मसाले टाकायचे. लाल मिरची पावडर, कश्मीरी मिरची पावडर आणि त्याचबरोबर धने जिरे पावडर टाकून घ्यायची आणि मीठ. तर असं आहे ना छानपैकी परतून झाल्यानंतर मग हे ना हे बटाटे ना कुस्करून टाकायचे हाताने. बारीक फोडी वगैरे नाही करायच्या किंवा आहे ना खूपच आहे ना असं हे नाही करायचं. थोडंसं आहे ना असं हाताने कुस्करलं ना की फोडी पण राहतात आणि आपल्याला आहे ना थोडंसं बारीक करायचं असतं ना ते पण राहतं. तर मग हे केल्यानंतर आहे ना लगेच आहे ना आपण त्याच्यामध्ये ना गरम पाणी ओतायचं. गार पाणी अजिबात ओतायचं नाही तर सगळी भाजीची चव बिघडते आणि आहे ना भाजीला तरी पण आहे ना छान अशी सुटत नाही, तर कधी पण आहे ना गरम पाणी टाकायचं. तर आता इथे मी गरम पाणी आहे ना पातेल्यात गरम करते, कारण की किटलीमध्ये करायला घेतलं ना लाईट गेली, म्हणजे सारखी ना सकाळपासून लाईट खूप वेळेस जात होती. तर त्याच्यामुळे आता इथं पाणी मी गरम क करूनच लगेच टाकणार आहे भाजीला. खरंच ह्या पद्धतीने ना पुरीची भाजी ना करून बघा, खरंच खूप छान होते. तर चला आता बटाट्याची भाजी ना होते, म्हणजे बारीक गॅसवर ठेवली मी. एक पाच ते दहा मिनटं आहे ना ठेवणार आहे, म्हणजे छान आहे ना भाजी लागेल. तर आता इथे पनीरची भाजीची तयारी करते आहे मी. तर आता तेल आणि थोडंसं बटर घेतलं आणि त्याच्यानंतर इथे खडे मसाले टाकून घेते आणि जी आपण पेस्ट केलेली होती मिक्सरमध्ये ती सगळी काही याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि थोड्या वेळ आहे ना आपण आहे ना ही परतून घ्यायची आहे तेलामध्ये आणि नंतर मग याच्यामध्ये आपल्याला आहे ना मसाले घालायचे आहे. तर मसाले कोणते, तर लाल मिरची पावडर, थोडीशी कश्मीरी लाल मिरची पावडर, म्हणजे कसं कलर येतो, आणि मग धने जिरे, हळद, मीठ आणि त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला.
तर हे सगळं काही टाकून घ्यायचं आणि थोडंसं आहे ना पाणी टाकून आहे ना परतून घ्यायचं, म्हणजे आपला मसाला खाली लागत पण नाही आणि तेल पण छान असं सुटतं. तर मग हे सगळं काही करून घेणार आहे. आणि त्याचबरोबर याच्यामध्ये ना मी पनीर काही असं तळून नाही टाकणार आहे, डायरेक्ट आहे ना असे फोडीच करणार आहे. कारण की मग आहे ना पनीर आहे ना आपण तळून वगैरे टाकलं ना की ते थोडंफार चिवट पण होतं आणि मुलांना पण आवडत नाही मग, म्हणून आहे ना मी फक्त जस्ट पनीर आहे ना चिरून घेणार आहे. तर आता बघू शकता इथे ना छानपैकी ना जो मसाला आहे त्याला छान असं तेल सुटलेलं आहे. त्याचनंतर मग आपल्याला याच्यामध्ये ना कसुरी मेथी टाकायची आहे आणि जर क्रीम म्हणजे क्रीम जर नसली तर तुम्ही मलाई पण टाकू शकताय. तर आहे ना थोडीशी ना भाजी होत आली ना की मग क्रीम किंवा मलाई तुम्ही टाकू शकता. तर मस्त असं आहे ना रेस्टॉरंट टाईप आहे ना म्हणजे आपली ही पनीरची भाजी होते खरं तर. नक्की ना ह्या पद्धतीने ना तुम्ही पनीरची भाजी करून बघा. म्हणजे आयतं जे आपण पॅकेट आणतो कधी कधी मसाल्याचं त्याचीही गरज पडत नाही खरं तर. तर चला आता इथे पनीरची पण भाजी झालेली आहे. त्याचबरोबर आता इथे मी करते पुलाव. पुलावसाठी ना मी बासमती तांदूळ घेतला म्हणजे दावतचा, आणि तो आहे ना अर्धा तास आहे ना पाण्यामध्ये भिजत ठेवला. आणि नंतरून आता इथे भाज्या मी कट करूनच ठेवलेल्या होत्या, तुम्ही मगाशी बघितल्यास. तर आता फक्त तेल घेतलं मी, जिऱ्याची फोडणी दिली आणि सगळे अख्खे मसाले टाकले. तर आता याच्यामध्ये ना मी तिखट असं काहीच वापरणार नाही आहे, म्हणजे हिरवी मिरची पण नाही वापरणार आहे आणि लाल मिरची पण नाही वापरणार आहे. जस्ट फक्त भाज्या टाकणार आहे आणि खड्या मसाल्यामध्येच मी करणार आहे. म्हणजे हळदचा पण याच्यामध्ये ना मी वापर नाही करणार, फक्त मीठ टाकलेलं आहे मी भाज्यांमध्ये. आणि त्याच्यानंतर आहे ना जो सोक केलेला तांदूळ होता ना तो टाकला आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकलं. आणि आता याच्यामध्ये फक्त दोन शिट्ट्या घेणार आहे, तर आपला इथे पुलाव तयार होणार आहे. तर आता तो पुलाव होतोय तोपर्यंत लगेच मी इकडं खीर करायला ठेवणार आहे. तर खीर आहे ना मी आहे ना दूध तापवायला ठेवलं आणि त्याच्यानंतर आहे ना तांदूळ आहे ना तांदूळ धुवून मिक्सरमध्ये आहे ना थोडंसं ना आबडधोबड करायचं, खूप बारीक नाही करायचं, नाहीतर मग आपली खीर बिघडू शकते. तर थोडंसं नाही आबडधोबड करायचं आणि ते जे तांदूळ आहे ना ते लगेच आहे ना दुधामध्ये टाकायचे, त्याचबरोबर काजू बदाम टाकायचे आणि मस्तपैकी ना मंद आचेवर आहे ना ही खीर होऊन द्यायची. खरं सांगते एक नंबर होते. आणि त्याच्यानंतर आहे ना खीर होते तर मग मी इकडे लगेच आहे ना पुरीचं पीठ मळून घेते आहे. पोळ्या ना मी सकाळीच करून घेतल्या खरं तर, त्याला वेळ जातो म्हणून आहे ना सगळ्यात पहिले मी पोळ्या करून घेतल्या खरं तर. तर आता पुरीचं पीठ आहे ना म्हणजे ना गव्हाचं पीठ, त्याचबरोबर त्याच्यामध्ये रवा आणि थोडंसं आहे ना बेसन पीठ घ्यायचं आणि मग तेलाचं मोहन द्यायचं. तर असं आहे ना हे पीठ आहे ना मी मळून ठेवलेलं आहे. तर आता इकडे आहे ना मी रुचिकाला ना थोडंसं आहे ना तयारी करायला लावली आहे. मी कालच आहे ना पानं घेऊन आली होती केळीचं, तर मला याच्यावर आहे ना असं नाव लिहायचं होतं, तर मी रुचिकाला लिहून दिलं प्रसन्नचं केळवण असं तू म्हटलं आहे ना यांनी लिहून घे. तर ती आता आहे ना मला लिहून देते त्याच्यावर. म्हणजे माझं कसं साईड बाय साईड स्वयंपाक पण होतो आहे आणि डेकोरेशन पण होतं आहे. फुलांच्या ज्या माळा आहेत ना तुम्हाला आता मी थोड्या वेळाने दाखवतेच हॉलमध्ये, तर मी त्या रात्रीच लावून घेतलेल्या होत्या. म्हटलं मग कसं सकाळी आज रविवार आहे आणि हे सगळे काही उशिरा उठणार होते, सो मग मी ना हे बघू शकता मी रात्रीच आहे ना ही तयारी करून ठेवलेली होती आणि सकाळी आहे ना फक्त आहे ना पानं लावणार होते, कारण की ना पानं लगेच सुकून जातात.
तर आहे ना थोडंसं उशिराच म्हटलं लावूया. आणि बघा हे यांचं चालू होतं काय की आम्हाला नको घेऊ. अरे म्हटलं मी आहे ना हे डेकोरेशनचा व्हिडिओ घेते, तुमचं नाही घेते. तर आज त्यांचा सुट्टीचा दिवस होता खरं तर. तर बघू शकता आता इथं रुचिका करून घेते आणि म्हटलं आता मी ना किचनमध्ये जाते, माझं आहे ना थोडंफार राहिलेलं होतं आवरायचं. पुरी तर मी ना गरमागरमच तळणार होती, त्याच्यामुळे मग बाकीचं आहे ना आवरून घेत होते, भाज्या ते सगळं झालेलं होतं, वरण भात पण झालेला होता. तर अशा पद्धतीने ना जर आपण आहे ना स्वयंपाकाचं आहे ना केलं ना तर व्यवस्थित टाईम टू टाईम तर होतच होतो, जास्त काही पसारा पण होत नाही खरं तर. आणि म्हणजे आपला वेळ पण वाचतो खरं तर, कंटाळा येत नाही मेन म्हणजे स्वयंपाक करताना ह्या पद्धतीने जर केलं तर. तर आता इथे मी ना चार पाच पुऱ्या करून घेते म्हणजे नैवेद्य दाखवायला. मग नंतरून आहे ना पाहुणे आले ना की मग मी गरम गरम करणार आहे. तर आता इथे छान आहे ना अशा आहे ना पुऱ्या आहे ना, म्हणजे पीठ आहे ना ह्या पद्धतीने मळायचं. जसं मी तुम्हाला सांगितलं ना की थोडंसं रवा, बेसन पीठ आणि साखर, मेन म्हणजे तुम्हाला सांगायचंच राहिलं की त्या पिठामध्ये ना साखर टाकायची, म्हणजे पुरी ना आपली ना जास्त वेळ आहे ना टम फुगलेली राहते, लगेच आहे ना अशी नरम पडत नाही खरं तर साखरेमुळे. त्याच्यामुळे आता इथे बघू शकता छानपैकी ना माझ्या सगळ्या पुऱ्या ना अशा फुगलेल्या होत्या. तर आता इथे ना रुचिकाने नाव ते काढून घेतलेलं होतं आणि मी आता इथे चिटकवते ते सगळं काही पानाचं, कारण की मला आहे ना दरवाजात आहे ना welcome आणि ते असं फुलांची अशी रांगोळी काढायची होती थोडीफार. सो मग आता ती पण आहे ना मी करून घेते आहे. तर आता इथे रांगोळी आणि ते काढून झालेलं आहे माझं. आणि मी ना आता समया पण ठेवलेल्या आहेत, म्हटलं प्रसन्न आला की ते समया लावेल. आणि आता इथे माझ्याकडे ना हे पान आहे, तर आता हे पान आहे ना मी पहिलेचेच बनवून ठेवलेले होते गौऱ्यांच्या वेळेस, कारण की जेव्हा मी सवासीन जीव घालते ना तेव्हा आहे ना त्यांच्या ताटाच्या खाली मी हे ठेवत असते. पण आता इथे मी माझं चालू होतं कोणतं सूट होतं आहे ते, तर मी रुचिकाला विचारत होते की कोणतं सूट होतं आहे, तर आता ती म्हणते की हे सूट होतं आहे म्हणून, तर मग आता हे ठेवणार आहे. आणि प्रसन्नची मम्मी म्हणजे माझे नणंदबाई, तर त्यांना साईडला मी ठेवलेलं होतं. तर असं काही आहे ना आता झालेलं आहे डेकोरेशन. कसं वाटलं नक्की मला सांगा खरं तर. आणि समाय म्हणजे ते आल्यानंतरच लावेल. आणि इथं ओवाळण्याचं ताट पण आहे ना मी रेडी करून ठेवलेलं आहे.
तर सगळं झालंय आता इथे कोशिंबीर आणि ते फक्त आता गरम गरम पुऱ्या करणार आहे. तर आता हे फ्रीजमध्ये ठेवून देते. त्यावेळी मी साडी पण वेअर केलेली आहे. तर आता फक्त आहे ना त्यांची वाट बघतीये, ते आले ना की मग पुढची तयारी. चला. तर हे बघा, माझ्या नणंदबाईंनी ना मस्तपैकी असे ना भरपूर म्हणजे गुलाबजामुन आहे ना बनवून आणलेले आहे. खरं तर आम्हाला आहे ना खरंच आहे ना त्यांच्याच हाताचे आहे ना खरंच खूप आवडतात गुलाबजामुन, म्हणून आहे ना भरपूर असे करून आणलेले आहे. म्हणजे सगळेजण खाणारे, आम्हीच नाही म्हणजे, पण खरंच खूपच आवडतात. आता इथे ना आम्ही ना वाट बघतोय त्यांची, तर ते म्हणजे येताच आहे, म्हणजे वेलकमसाठी आम्ही थांबलेलो आहे. आणि माझ्याकडनं आहे ना खरंच आहे ना मी जी गुलाबदानी आहे ना ते बनवून ठेवलेलं होतं आणि माझ्या खरं तर लक्षातच नाही खरं की ते टाकायचं म्हणून. तर ते आता मी नंतर टाकलं. तर आता इथे ना ते रांगोळी बघतायत की म्हणजे ती हाताने काढली की काय, सगळ्यांना असं वाटलं. तर म्हटलं नाही, ते स्टिकर आहे मी मागवलेलं खरं तर, तर तेच बघत होत्या. तर चला आता इथे ना ते पाहुण्यांची स्वागत म्हणजे येत आहे, म्हणजे ते आता स्वागत करतोय आम्ही नवरदेवाचं मेन म्हणजे.
तर चला आता इथं आहे ना नवरदेवाचं आणि नवरदेवाच्या मम्मीचं छान असं जेवण झालेलं आहे. आणि हे पण जेवायला बसलेले होते बरोबर आणि यांचं पण झालं, म्हणजे आम्हीच आता सगळेजण राहिलेलो आहे जेवायचं. आणि नेमकी जेवणाच्या ताटाने ना खरंच गुलाबजामुन वाढायचं मी विसरूनच गेली खरं. आणि यांनी ना बासुंदी पण आणलेली होती, म्हणजे शाही तुकडा करायचं होतं, तर ती पण एक गोष्ट राहून गेली खरं गडबडीत. म्हटलं ठीक आहे. तर आता हे ना सगळं जेवणाचं आहे ना पुढे आणलेलं होतं आम्ही आणि सगळेजण आता जेवायला बसणार होतो. आणि याच्यानंतर आहे ना मी एक युनिक गोष्ट ठेवलेली होती. म्हटलं आहे ना सगळ्यांना म्हटले की जेवण झाल्यानंतर आहे ना मी ते दाखवणार आहे. तर आता इथे ना मी आहे ना जिथं केक भेटतं ना त्या शॉपमध्ये ना खरं आहे ना म्हणजे मला आयडिया सुचली खरंच, म्हणजे चार पाच दिवसापूर्वी सुचली होती की आपण आहे ना हे सगळ्यांचे आहे ना नावाचं आहे ना आपण आहे ना सगळ्यांना हातात देऊया आणि फोटो काढूया. मेन म्हणजे नवरदेव, नवरदेवाच्या मावश्या, आत्ती, मामा, मामी, बहीण, भाऊ असं सगळ्यांचं आहे ना मी घेऊन आलेली होती. म्हटलं युनिक काहीतरी केळवणामध्ये. तर आता आहे ना हे सगळं काही करत होती आणि मी नेमकी ना पुसलेलं होतं आणि झाडू मारायचा राहिला होता माझा. तर प्रणिता आता इथे झाडू मारतीये. तर आता हे सगळं झाल्यानंतर आहे ना मी सगळ्यांना आहे ना त्या प्लेटमधलं आहे ना दाखवणार आहे कोणाला, म्हणजे कोण मामा आहे का, कोण मामी आहे, मावशी आहे, हे सगळ्यांना आहे ना ते लेबल देणार होती मी. तर सगळ्यांनी ना एक एक घेतलं. त्यातमध्ये ना काका काकूचं राहून गेलं, म्हणजे मला भेटलंच नाही खरं. मी दोन दुकानं शोधल्या खरं. तर कशी वाटली ही unique idea मला नक्की सांगा. तर आता हे सगळ्यांना दिलेलं आहे. तर आता आम्ही मस्तपैकी ना फोटोज आणि ते काढणार आहोत. तर सगळ्यांना ना खरंच आवडलं खरंच ही आयडिया. तर चला आता पहिले ना फोटो आणि ते काढून घेतो. तर कसा वाटला केळवणाचा कार्यक्रम मला नक्की सांगा. छोटंसं डेकोरेशन आणि स्वयंपाक पण, स्वयंपाक तर सगळ्यांना खरंच खूपच आवडला.
आणि आता यांची इथं चालू होती चेष्टा मस्करी आणि गंमत जम्मत अशी भरपूर केली खरंच आम्ही. आणि त्यांना नेमकी जायची पण घाई होती खरं तर, मेन म्हणजे काम होतं खरं, पण मज्जा आली खरंच आजचं केळवणामध्ये. आणि त्याचनंतर रुचिका आणि प्रणिता यांचं आहे ना वेगळं काहीतरी ठरलेलं होतं की प्रसन्न दादाला आहे ना गुलाबजामुन, गुलाबजामुनमध्ये मीठ किंवा मिरची असं खाऊ घालायचं होतं. पण त्या दोघींचा प्लॅनिंग फसलेला आहे, तो तुम्हाला पुढे कळलंच. त्याला हे बघा, ते आता दोघीजणी आणलं आहे दोघींनी आणि ते खाऊ घालणार आहे. आणि त्याने काय ते खाल्लं आणि त्याला काहीच फरक पडला नाही खरं तर. बघा तुम्ही.
अगं पन्या पन्या पन्या, आता तुला आम्ही हे केलं, तू नीट कर.
आई गो, बघ बाई.
काय फरक पडला?
एकदम कशाला कोंबडी.
काय मीठ मीठ होतं का त्याच्यात?
अगो बाई, पाक पण पिला.
ए, बहिणीने करायची वहिनीची मजा करायची असते, भावाची कशाला करायची असते? बहिणीची करायची असते.
अरे फोटो.